Hello guys, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप छान असाल, मजेत असाल. तर गाईज, आज मी ब्लॉगला सुरुवात केली आता. तर खूप काम पडलेलं आहे. सृष्टीची पण तब्येत ठीक नाही, थोडं डोकं दुखतं तिचं, कणकण वाटते तिला. आणि मग मुलं आजारी असले की काय सुचत नाही, काही कामं काय करायचं काय नाही काय समजतच नाही. तर तिला मी आता चहा बनवून देते जरा, काळा चहा अद्रक टाकून ब्लॅक टी बनवला.
चिकू बघ ना कसं करते, तशी नक्कल करायला लागले.
हां करू दे. तर मी चहा बनवून दिला तिला, म्हणलं थोडंसं आराम कर. अद्रक टाकून चहा केला, औषध पण दिले. तर आता मी लागणार आहे कामाला. माझ्या ब्लाऊज शिवायचे खूप पडलेत, कारण उद्या बायकांना ब्लाऊज द्यावा लागेल. माझे त्यांचे सगळे ब्लाऊज माझ्याकडेच राहिलेत, काही अर्धे शिवून झालेत आणि काही राहिलेत. तर मी अस्तर वगैरे सगळे घेऊन आले. तर आता मी कटिंग करायला घेणार आहे आणि पूर्ण उद्यापर्यंत ब्लाऊज कंप्लीट करून मग मला रेडी करून द्यायचं आहे त्यांना. तर चला माझ्या कामाला मी सुरुवात करते. तर बघा या ठिकाणी मी ब्लाऊज काढलेत शिवायचे, कुठले कुठले शिवायचे आहेत काय नाही. तर हा अर्जंटच आहे शिवायचा. हे दोन, हे तीन, चार, पाच, हा लगेच घ्यायचा शिवायला. हा पण सहा, सात, आठ, आठ ब्लाऊज शिवायचे आहेत मला उद्यापर्यंत. तर कोणते डिझाईनचे आहेत आणि कोणते सिम्पलच आहेत आणि लॉंग स्लीवचे आहेत.
होतील का आज ब्लाऊज?
तर आता मी कटिंग करायला घेणार आहे त्याच्या अस्तर. मस्त मस्त कलर आहेत ब्लाऊजचे.
ए मम्मी, होतील का का आज ब्लाऊज?
डे नाईट करावं लागेल मला आज, कारण स्वतः शिवायचं, स्वतः हात शिलाई, बटन, हुक काय असेल ते सगळं बाकीचं काम पण खूप असतात शिवल्याच्या नंतर न, मग ते करायचे आहेत. आता मी किती सहा ब्लाऊज काल शिवलेत, तर आज आणि उद्यापर्यंत मला एवढे ब्लाऊज शिवायचे आहेत. तर मी शिवायला घेणार आहे आता. तर सर्व प्रथम मी कटिंग करायला ब्लाऊज घेणार आहे हा वाला. एक एक कस्टमरचे दोन आणि तीन असे ब्लाऊज आहेत हे, ह्यासाठी हा वाला अस्तर घेऊन आले मी. चला कटिंग करून घेऊ आपण आता. तर हा जुना ब्लाऊज आहे, मापासाठी दिलेला आहे कस्टमरनी, आणि हा पण मीच शिवलेला आहे ब्लाऊज. त्याला पाठीमागं वर्क होती, तर असं ॲडजस्ट करून शिवलं होतं मी. तर आता ह्याचं पूर्ण माप घेते. हाईट आहे चौदा इंच आणि छाती मी पाठीमागूनच मोजते. हा त्याची छाती आहे एकोणीस आणि गळा साडेपाच आहे. तरी हा मी अस्तरच्या ह्याच्यावरती माप टाकते आता पूर्ण. आणि मुंडा ह्याचा इथून असं.
साडेसहा,
मी कोणाला बोलतीस?
एक मीटरपेक्षा जास्त अस्तर आहे या. तर अस्तरवर माप टाकते मी इथं ब्लाऊजचा. ब्लाऊजची हाईट चौदा इंच आहे, तर मी इथं पंधरा घेतले, एक इंच वाढून घेतले. आणि छाती एकोणीस होती, तर चार इंच वाढून घ्यायचं फिटिंगसाठी, एक्स्ट्रा घ्यायचं दोन दोन इंच. मग किती झाले, एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस, तेवीसचं अर्ध करायचं असं टेप फोल्ड करून. मग किती आलं बघा इथं, निम्म किती आलं, साडे अकरा आलं. तर इथं साडे अकरा माप टाकते मी इथं अस्तरवरती. ह्याचं पूर्ण सर्कल करून घ्यायचं आता, स्क्वेअर बॉक्स, सर्कल नाही सॉरी बॉक्स करून घ्यायचा याचा स्क्वेअर. असं कटिंग आले लवकर समजून येते. अशी नवीन एखादी नवीन जरी शिकत असेल त्याला एकदम पटकन लक्षात येईल असं माप आहे हा. तर आता मी असं बॉक्स करून घेतलाय. हाईट हाईट आणि ह्याची रुंदी ब्लाऊजची अशी टाकून घेतली आहे. तर आता इथं घेते शोल्डर, शोल्डर घेते अडीच इंच आणि खालून गळा आहे साडेपाच इंच आहे शिवून, तर इथं साडेसहा इंच मी मार्जिन घेत आहे, शिवून साडेपाच होईल. तर इथं अडीच इंच खाली. तर याचा पण एक बॉक्स असं तयार करून घ्यायचा, शेप नंतर द्यायचं. आणि इथं बघा शोल्डर घेत आहे मी अडीच इंच शोल्डर पण इथून साडेतीन, इथून साडेतीन घेतलं, शिवून अडीच इंच येईल. आणि ह्याचा दंडघेर, ह्याचा मुंडा म्हणजे साडेसहा इंच घ्यायचं आणि ह्याचं पण असं इकडे बॉक्स बनवून घ्यायचा. आणि त्यानंतर आपल्याला गळ्याला आणि मुंड्याला शेप द्यायचा आहे. तर सिंपलच गळा आहे राऊंड शेपचा, कारण कस्टमर तो एकच असा आहे की एकच प्रकारचा गळा त्यांना आवडतो, मग ते राऊंडच गळा बनवायचा आहे. आणि तर मुंड्याला पण शेप द्यायचा. मी अंदाजे दिले तर खरं तर इथं दीड इंचा दीड इंचावर धरून असं हे करायचं आहे. अंदाजे दिलं तर मी बरोबर येतं, कारण मला आता सवय झालेली आहे म्हणून. तर पाठीमागचं माप बरोबर झालेलं आहे टाकून. तर आता मी याला कटिंग करून घेते.
थोडे एक्स्ट्रा घेतले मी. आणि गळा नंतर कट करणार आहे मी. मेन कपड्यावरती पण माप टाकून मग दोन्ही सोबतच कटिंग करून घेणार आहे. गळ्याचं माप काढून घेणार आहे नंतर. तर पाठीमागचं माप झालेलं आहे कंप्लीट. तर आता आपण स्लीव्ज कट करू. स्लीव्ज लॉंग स्लीव्ज आहे. हे जे कपडा आहे कट करून घेते मी. तर आता मी स्लीव्ज कटिंग करायला घेतली आहे. मग आता हे कपडा असा डबल आहे, मग याला आपण आणखीन एक घडी घालायचं असं स्लीव्ज कट करायला. चार पदरी असे फोल्ड करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग स्लीव्हचा आपण माप टाकू याच्यावरती. स्लीव्ज लॉंग आहे, अकरा साडे अकराची बाही आहे ही, साडे अकरा आहे तर साडेबारा लेंथ याची आपण घ्यायचंय, कारण शिवून साडे अकरा होईल, एक इंच वाढून घ्यायचंय. आणि इथं खालच्या बाजूला कोपऱ्यामध्ये इथं अडीच इंच घ्यायचे शेप देण्यासाठी. तर आता इथून मी शेप देते. हे बघा असं शेप देऊन झालाय माझा आता. तर मी कट करून घेते. हे दोन्हीच्या मध्ये ना अर्धा इंचाचा एक हे आहे डिफरन्स आहे. मधले ही मधली खोल बाजू हे आणि ही बाहेरची बाजू येणार. नंतर आधी बाहेरून कट करून घ्यायचं, त्यानंतर मग खोलून मधली बाजू कट करायचं. तर मी इथं कटिंग करून घेते. हे असं खोलायचं याला स्लीव्हजला आणि मग ही मधली पण बाजू कट करून घ्यायची अशी. खोल बाजू आहे, पुढची बाजू.
तर स्लीव्ज पण आपली कटिंग करून झालेली आहे आता. तरी दोन्ही बाजू बरोबर करून मी इथं थोडंसं कट लावते. तर आता मी ही पुढची बाजू घेत आहे. ह्याला आम्ही लंगडा पीस म्हणायचो, आता ह्याला काय म्हणतात side piece I don't know, काय माहिती नाही. तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही सांगा. तर मी या ठिकाणी इथं ह्याला फिक्स करत आहे इथं बघा. तर ह्याची लेंथ आहे सव्वा अकरा, तर मी या ठिकाणी सव्वा बारा घेणार आहे, शिवून सव्वा अकरा होईल. तर गाईज मी आता हे साईड पीस घेतलेला आहे. आम्ही तर याला लंगडा पीसेस म्हणायचो. तर हे असे कटिंग करून ठेवलेले आहेत मी, म्हणजे ब्लाऊज कट करते वेळेस सोपं जातं, पटकन टाकायचं माप की लगेच कटिंग करून घ्यायचे. असे अलग अलग साईजमध्ये मी कटिंग करून ठेवलेले आहेत पेपर कट असे जाड आहे हे असे काही केलेले आहेत. तर हा हे साडे अकरा उं साडे अकराची उंची आहे याची. तर मला इथे साडेबारा साडेबारा सव्वा बारापर्यंत टाकायचं आहे. तर मी इथं वाढवून घेईल थोडंसं. तर इथं मी मार्किंग केलेली आहे आणि इकडे एक्स्ट्रा वाढवून पण घेतलंय, तुम्हाला दिसत असेल खाली पण आणि ह्या साईडनं पण, कारण माप मोठं आहे आणि हे छोटं असल्यामुळं मी ॲडजस्ट करून घेते इथं. ह्या साईजचं माझ्याकडं आता हे पीस नाही म्हणून तर मी अशीच ॲडजस्ट करते प्रत्येक वेळेला, कारण प्रत्येक मापाचं तर आपण काढून ठेवू शकत नाही. तर मी माप टाकले तर कटिंग करून घेते मी याचा. तर आता दुसरं कटोरीचं माप पण काढून ठेवलेलं आहे माझा. तर मी इथं या ठिकाणी अरेंज करणार आहे साईडला क्रॉस कपड्याला. असं हे कपडा असं खेचून बघायचं, ज्या ठिकाणी क्रॉस आहे त्या ठिकाणीच कटोरी अरेंज करायची. कटोरी सरळ ठेवली तर कटोरीला पप व्यवस्थित येणार नाही. असं मग असं क्रॉसमध्ये जर अरेंज केलं आणि कट केलं तर मग ते क्रॉस असल्यामुळं असं व्यवस्थित घातल्यावर ब्लाऊज व्यवस्थित पफ येतो त्याचा कटोरीचा आणि छान अशी बसते कटोरी. तर याचं पण ही साडेसातची कटोरी आहे, तर थोडंसं मी वाढवून घेणार आहे इथं, एक अर्धा इंच मी इथं वाढवून घेणार आहे कटोरीचं माप असं.
तर ही असं वाढून घेतली मी, तर अशी हे कट करून घेणार आहे आता. तर ऑलमोस्ट माझं ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. खालची व्ही पीस व्ही पीस खालची साईडची बॉटम पट्टी असते ती राहिलेली आहे, तर मी इथं काढून घेणार आहे. तर आता हे दोन्ही पार्ट मी कट करून घेते आता. इथं साईड पट्टी बॉटम पट्टी पण मी माप टाकून घेतली. इथं टोटल साडे अकरा इंचाची पट्टी आहे ही, ह्याची लेंथ. इथं साडेतीन इंच घेतली आणि इथं साडेचार इंच पुढची बाजू, आणि हे फिटिंगच्या साईडला येते का ती बाजू साडेतीन इंचाची आहे, तर त्याला मी कट करून घेते आता. तर आता कटिंग झाली आहे अस्तरची, तर मेन कपड्यावरती आपण कटिंग करून घेऊ आता. तर मेन फॅब्रिकवरती आपण कटिंग करायला घेतली आहे स्लीव्ज कटिंग. तर झाली आता स्लीव्ज कटिंग आपली, त्याला साईडला ठेवून देऊ. आता इथे पाठीमागची बाजू कट करून घ्यायची. हे जरा अस्तर इथं फोल्ड झालेलं आहे, शिवते वेळेस होऊन जाईल व्यवस्थित.
तर आता मी कटोरीचं पण माप टाकले इथं क्रॉसमध्ये, कट करून घेते याला मी आता. तर कटिंग झालेली आहे पूर्ण. तर आपण आता स्टिच करायला घेऊया. हे बघा, सगळी कटिंग झालेली आहे.
माझे ड्रेस फिटिंग करून झालेले आहेत. तीन टॉप फिटिंग केले मी आता इथं, दोन व्हाईट कलरचे आणि एक ग्रीन, ह्याला पण व्हाईटच कलरचा धागा घातला मी. तर फिटिंग करून झाले, कारण रोज करावं करावं म्हणलं ना तसंच राहून जाते, त्यामुळे आज धागा लावलेला होता, पटकन करून घेतले. आता ब्लाऊज शिवायला म्हणजे मोकळं होईल, त्यासाठी माझे हे काम आता कंप्लीट झालेलं आहे. ब्लाऊज स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेन, कारण हा व्हिडिओ खूप मोठा होईल त्यासाठी. तर गाईज तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.